प्रेक्षकांनो, अण्णा अर्जुनच्या घरामध्ये फूट पाडतोय. बाहेरचे लोक घरातल्या वैयक्तिक मतभेदाचा कसा फायदा घेतात ना, हे उत्तम उदाहरण आहे ठरलं तर मग ही सिरियल. तर प्रिया त्या पत्रकारांना सांगत असते, इथे कोणालाही दोषी ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये आणि घरातले लोक आजारी आहेत आणि कोणी काही बोललं ना तर सगळ्यांना सोशल मीडियावर एक्सपोज करेल मी. सायली विचार करत असते, प्रियाची ही काय नवीन चाल आहे, हा खोटेपणा सिद्ध करून हिला काय करायचंय आता. प्रिया म्हणत असते, इथल्या प्रतिष्ठित लोकांना जर तुम्ही आता त्रास द्यायचा प्रयत्न केला ना तर बघा. आता लगेच ते पत्रकार म्हणतात, ही कोण मुलगी आहे? तर आता लगेच पूर्णाजी अभिमानाने सांगतात, ही तन्वी आहे, माझी नात. मग अश्विन त्या पत्रकारांना म्हणतो, जा आता तुम्ही प्लीज निघा इथून. आणि मग ते सगळेजण गेल्यावर अस्मिता म्हणते, बरं झालं ग तन्वी तू आलीस, ही सगळी बाजू किती छान सांभाळलीस ग तन्वी तू, ते पत्रकार किती त्रास देत होते आम्हाला. मग प्रिया त्यांना म्हणते, तुम्ही किती स्ट्रेस घेतलाय, चला बरं आपण आतमध्ये जाऊया. आता पूर्णाजी म्हणतात, तन्वी बाई तू आलीस ना, आम्हाला खूप आधार वाटला ग बाळा, नाही तर आम्हा दोघींना काही सुचत नव्हतं बघ. अस्मिता म्हणते, अगं मम्माची तर खूप तब्येत बिघडली आहे. लगेच प्रिया म्हणते, आई आई गो खरंच का ग, मी बघून येते हं मामीला. अश्विन म्हणतो, झोपली ती. सायली म्हणते, पूर्णाजी तुम्ही जरा आराम करता का, हे बाबांना घेऊन आले ना की मी उठवते ना तुम्हाला. पूर्णाजी लगेच म्हणतात, काही गरज नाहीये. प्रिया म्हणते, पूर्णाजी तू अजिबात काळजी करू नकोस हं, प्रताप मामांना काहीही होणार नाहीये. अगं मला बातमी कळल्या कळल्या मी लगेच निघाले बघ, आता मी तुझ्या बाजूने खंबीरपणे उभी आहे बघ. बघ पूर्णाजी लगेच म्हणतात, अगदी प्रतिमाची मुलगी शोभतेस ग. आणि आता पूर्णाजी आतमध्ये गेल्यानंतर ही प्रिया या सायलीकडे बघून अशी तिला हुल देते उगाचच. आता सायलीला माहिती ही काय चीज आहे. प्रेक्षकांनो, आज खूप भारी दाखवलंय त्यांनी, थोडासाही व्हिडिओ स्किप करू नका. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले त्यांनी आत्ताच सबस्क्राईब करून टाका. बिचारा अर्जुन जीवाचं रान करतोय, त्याच्या वडिलांसाठी सगळीकडे शोधाशोध करतोय. तो पुन्हा एकदा त्यांच्या ऑफिसमध्ये आलाय आणि प्रतापरावांच्या ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगतोय की तुम्हाला काही कळलं, कोणावर संशय आला तर प्लीज मला कळवा. इकडे अण्णाची नाटकं चालू आहेत दुखण्याची, कसला बनेल दाखवलाय प्रेक्षकांनो. अण्णा जबरदस्त कॅरेक्टर आहे हा. तर आता रविराज येतात आणि म्हणतात, अरे बापरे शिखरे, काय झालं तुम्हाला? मग ही साक्षी म्हणते, काही नाही, जरा श्वास घ्यायला त्रास होत होता त्यांना. मग लगेच हा चैतन्य म्हणतो, डॉक्टर काही सिरियस नाही आहे ना? मग ते डॉक्टर म्हणतात, हो हो जरा सिरियसच आहे, यांचं बी पी ना अचानक शूट झालंय, त्यांना आत्ताच ना जरा पॅनिक अटॅक येऊन गेलाय, मी काही औषधं लिहून देतो, तुम्ही मागवून घ्या प्लीज, त्यामुळे त्यांना जरा बरं वाटेल. आणि हो जरा महत्त्वाची गोष्ट, त्यांना त्रास होणार नाही, टेन्शन येणार नाही याची काळजी घ्या हं. आता लगेच चैतन्य म्हणतो, हो डॉक्टर तुम्ही औषधं लिहून द्या, मी लगेच घेऊन येतो. आता हा डॉक्टर सुद्धा प्लॅन केलेला आहे, यात काही शंका नाही प्रेक्षकांनो. आता ते डॉक्टर गेल्यानंतर लगेच रविराज म्हणतात, काय हो शिखरे, कसला स्ट्रेस आला एवढा तुम्हाला? आता लगेच हा चैतन्य कसा बोलतो बघा ना प्रेक्षकांनो, सर आता आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात एकच स्ट्रेस आहे आणि त्या स्ट्रेसचं नाव आहे अर्जुन सुभेदार. आणि मग साक्षीने आणि चैतन्यने झालेली सगळी गोष्ट त्या रविराजांना सांगितली. किती रंगवत आहेत प्रेक्षकांनो ह्या झालेल्या गोष्टी, म्हणजे फक्त अर्जुन आणि सायली या दोघांना एकटं पाडणार आहेत हे सगळे मिळून. लगेच रविराज म्हणतात अर्जुननी ना सगळ्या लिमिट क्रॉस करून टाकलेल्या आहे, थोडी सुद्धा सतसत विवेक बुद्धी त्याच्या शिल्लक राहिलेली नाहीये. लगेच साक्षी म्हणते जाऊ द्या ना सर, त्यांच्या वडिलांना अटक केली आहे ना म्हणून त्यांना टेन्शन आलं असेल. रविराज म्हणतात अरे म्हणजे एवढा काय तोल जाऊ द्यायचा अर्जुनने, तो शिष्य होता ना माझा एकेकाळी, हे शिकला का तो माझ्याकडून? लगेच चैतन्य म्हणतो सर त्याला काही जरी सांगितलं ना तरी दगडावर डोकं आपटून घेण्यासारखं आहे. रविराज म्हणतात खरं आहे बाबा तुझं. लगेच अण्णा नाटकं करतो, अह रविराज सर तुम्ही आत्ता कसे काय आला तो, नाही म्हणजे प्रतापराव कसे येतो? रविराज म्हणतात अहो तेच तर सांगायला आलो होतो मी, म्हणजे सुदैवाने एक जज माझ्या ओळखीचे निघालेत आणि कायद्याच्या चौकटीत बसून त्यांनी प्रतापच्या जामिनावरती सही केली आहे, आता त्याला लगेच जामीन मिळेल. मग चैतन्य म्हणतो अरे वा ही तर खूप चांगली बातमी आहे. मग नागराज म्हणतो आम्ही गेलो होतो पोलीस स्टेशनवर, ते साहेब म्हणाले की म्हणजे जज साहेब म्हणाले की लगेच आम्ही तिथे लेटर पाठवतोय आणि प्रतापला लगेच सोडण्यात येईल. लगेच अण्णा म्हणतो वा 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 काय आनंदाची बातमी आहे, मी येतो तुमच्यासोबत पोलीस स्टेशनला. चैतन्य म्हणतो नाही नाही अण्णा तुम्ही नाही यायचंय, तुम्हाला आरामाची गरज आहे. अण्णा नाटकं करत असतो, तो म्हणतो नाही नाही आम्ही जीवाभावाची मित्र आहे, आम्ही येणार म्हणजे येणार हं सोडवायला त्यांना. लगेच साक्षी म्हणते अण्णा काही ऐकणार नाही, आपण जाता जाताच त्यांची औषधं घेऊयात. रविराज म्हणतात शिखरे कमाल आहे बाबा तुमची, या अवस्थेत पण तुम्ही मैत्री जपतायत. लगेच चैतन्य टोमणा मारतो हो ना, नाहीतर काही काही मित्र असे असतात, असो काय बोलणार. आता लगेच अण्णा म्हणतो हो आओ आम्ही आज चला आधी आपण प्रतापरावांना जाऊन सोडून येऊ. आता हे सगळेचे सगळेजण प्रतापरावांना सोडवण्यासाठी त्यांच्या जेलमध्ये गेले. तिकडे प्रतापराव खूप टेन्शनमध्ये असतात, काय होऊन बसलंय सगळं, अर्जुन येईल ना मला सोडवायला, जामीन मिळेल ना मला, असा विचार करून ते खूप अस्वस्थ झालेले असतात. आणि इकडे हा बिचारा अर्जुन अस्वस्थ झालेला आहे, काय करू मी, कसं माझ्या वडिलांना सोडवू, हे सगळं कोणी केलं असेल, का केलं असेल, का मला क्लू मिळत नाहीये, हे सरनाईक जस्टिस कोणी कोणी अवेलेबल नाहीये यावेळेला, मी कसं सोडवू डॅडना. बिचारा अर्जुन त्याला टेन्शन आलंय प्रेक्षकांनो, घरी कसं जाऊ मी, मम्मासमोर काय करू. आणि इकडे बघा हे सगळे शातीरचे शातीर पोहोचलेत प्रतापरावांकडे, अण्णा रविराज. लगेच प्रतापराव म्हणतात अरे रविराज हे सगळं काय होऊन बसलं रे. लगेच रविराज म्हणतात काळजी नकोस करू प्रताप, हे बघ आपल्या कुटुंबात काहीही घडलं, संकट आलं तर तुझ्या मदतीला मी आलो नाही असं कधी झालंय का रे. लगेच हे प्रतापराव म्हणतात माहिती आहे रे मला, अर्जुन आणि तू मला काहीच होऊ देणार नाही, मला माहिती आहे. आता लगेच अण्णा म्हणतो प्रतापराव तुमची तब्येत ठीक आहे ना, लगेच मोठ्या मोठ्याने खोकलायला लागतो <laughs> नाही म्हणजे तुम्हाला काही त्रास तर नाही होते ना.
आता हे प्रताप बघायला लागतात अण्णाकडे. लगेच ही साक्षी म्हणते, अहो तुम्हाला अटक झाली आहे ना तेव्हापासून अण्णांना चैनच पडत नाहीये बघा काका. लगेच प्रतापराव म्हणतात, हो नाही मी ठीक आहे, मला कधी इथून बाहेर पडतोय मी, असं झालंय बघा, पण आता मी काय करू, माझ्यावर हा कसला आळ आलाय. लगेच रविराज म्हणतात, अरे प्रताप तू काळजी नको करूस, हे बघ हे महिपत तुझं जामीन द्यायला आले आणि तुला आजची रात्र इथे राहावं लागणार नाहीये, तू या सगळ्यातून सुटणारच बघ. मग प्रतापराव म्हणतात, चैतन्याला तुझ्यासोबत बघितलं ना मी तेव्हाच मला कळलंय की माझ्या घरातल्या वकिलांची फौज माझ्यासाठी लगेच धावून आली आहे. लगेच चैतन्य म्हणतो, हो म्हणजे हे सगळं ना शिखरे सरांनीच केलंय, त्यांचं बीपी शूट झालं तरी सुद्धा ते इथे आलेत. लगेच आता अण्णा म्हणतो, अहो गडकरी एवढं काही नाहीये हो, आणि खोकलायला लागतो. नागराज म्हणतो, अरे महिपत जरा सावकाश, एकदा का प्रताप सुटला की मग भरपूर आराम कर हं. प्रतापराव म्हणत असतात, अर्जुन कसं काय नाही आला अजून? आता हे सगळेजण गप्प बसतात. मग रविराज म्हणतात, बरं चल प्रताप आता आपण सगळ्या प्रोसिजरला सुरुवात करूया, चैतन्य चल लवकर आपण फॉर्मॅलिटीज पूर्ण करून घेऊया, येतो रे प्रताप आम्ही, चल तू पण ये लवकर. आता हे सगळेजण गेलेत त्या पोलिसांकडे फॉर्मॅलिटीज पूर्ण करायला. आता प्रतापरावांचा गैरसमज झालाय, ते विचार करतात चैतन्य रविराज सोबत आहे म्हणजे अर्जुनी सगळे गैरसमज दूर करून रविराजची मदत घेतली तर. तर आता इकडे या प्रियाची प्रचंड नाटकं सुरू आहे. लगेच ती सगळ्यांना म्हणत असते, बस ग अस्मिता किती स्ट्रेस घेतलायस तू, काय ग पूर्णाजी, अगं तू आराम कर ना, ऐकत पण नाहीयेस पूर्णाजी तू माझं. सायली आपली बघत असते हिची नाटकं काय चालली आहेत ते. आता प्रिया म्हणते, अगं पूर्णाजी तू म्हणतेस ना कर नाही त्याला डर कशाला, किती वाईट अवस्था केली आहेस ग रडून रडून स्वतःची. पूर्णाजी म्हणतात, अगं जोवर प्रताप दिसत नाही ना तोवर मला शांत नाही वाटणार. प्रिया म्हणते, बघा ना तुमच्या दोघींचे चेहरे कसे झालेत. ए पूर्णाजी तू आता आजारी पडलीस ना तर मी अजिबात खपवून घेणार नाही हं. थांबा हं, मी तुम्हाला दोघींना पाणी देते. हे घे बरं पूर्णाजी पाणी घे. अगं पूर्णाजी मी एक काम करते, मी तुमच्या दोघींसाठी ना सरबत बनवून आणते, माझ्या हातचं सरबत प्याल ना तर तरतरी येईल तुम्हाला. प्रिया मनात विचार करत असते, या घरासाठी मी कशी करेक्ट सून आहे ना हे सगळं दाखवण्याचा मस्त चान्स आहे हा. तर आता इकडे सगळे प्रोसिजर यांनी पूर्ण केले आणि जामिनाच्या पेपरवर महिपतने साईन केलेली आहे प्रेक्षकांनो, आणि पैसे सुद्धा महिपतने भरले. पुढचा सीन बघा तुम्ही प्रेक्षकांनो, जबरदस्त दाखवलाय हा. अण्णा आता सह्या बिह्या करून बाहेर आलाय. नागराज, अण्णा आणि साक्षी तिघही जण एकमेकांकडे बघायला लागतात आणि मोठ्याने हसायला लागतात. आणि मग नागराज हळूच म्हणतो, सॉलिड आहेस हा महिपत तू, तुला हजार तोफांची सलामी यार. अगं साक्षी मला आधी न काही कळत नव्हतं, कसली पावडर, कुठली कंपनी, कुठलं काय ठेवायचं काही समजत नव्हतं मला. मी हजार वेळेला विचारलं काय झालं काय झालं, पण हा सांगेल तर शपथ. आता मला कळली याची खेळी, त्या प्रतापला अडकवायचं आणि स्वतःच काढायचं. सॉलिड आहेस यार तू, सॉलिड आहेस. साक्षी म्हणते, हा सापळा फक्त प्रतापसाठी नव्हता तो, रविराज आणि तो बिंडोक चैतन्य दोघं पण अडकले त्याच्यात. अण्णा बघितलं ना, ते दोघंही तुमचं कौतुक करून करून थकत नव्हते. आता महिपत म्हणतो, कसं आहे ना नागराज, मी जे काम हातात घेतो ना ते एकशे तेरा टक्के करूनच दाखवतो. नागराज म्हणतो, अरे मला माहिती आहे रे बाबा चांगलंच. आता अण्णा म्हणतो, अजून काही माझा प्लॅन पुरा नाही झालेला आहे. नागराज म्हणतो, आता काय करणार आहेस तू? अण्णा म्हणतो, कसं असतं ना नागराज शेठ, जाळं टाकलं ना की सगळी बारीक सारीक माशीच जाळ्यात अडकतात आणि ते काय मीठ मसाला लावायचा आणि तळून खायची अशा लायकीचे मासे असतात ते. खरा मासा जो असतो ना तो असतो देव मासा, तो जाळ्यात सापडला पाहिजे. साक्षी म्हणते, तो देव मासा म्हणजे अर्जुन सुभेदार. अण्णा म्हणतो, एकदा का तो देव मासा माझ्या जाळ्यात गुंतला आणि तडफड तडफड करायला लागला की मग समजायचं मी बाजी मारली म्हणून. काय नागराज शेठ, कळलं का? आता प्रेक्षकांनो, रविराज आणि ते सगळेजण बाहेर आलेत प्रोसिजर पूर्ण करून. पोलीस म्हणतात की तुम्ही थांबा बाहेर, मी सोडतो लगेच सरांना त्या. आता रविराज म्हणतो, thank you हं. आता बाहेर आल्यावरती हा प्र महिपत विचारतो, बेल मिळाली की नाही, व्यवस्थित झालं ना सगळं? रविराज म्हणतो, हो सगळं व्यवस्थित झालंय. आता प्रतापराव बाहेर येतात, महिपतच्या म्हणजे महिपतची गळाभेट घेतात, त्याच्या पाया पडतात. प्रेक्षकांनो, मुद्दाम ह्या महिपतने प्रतापरावांवर हे उपकार केलेत म्हणजे ते कायमचे त्यांचे मिंदे राहतील ना. म्हणूनच मी सुरुवातीला म्हणलं, बाहेरच्या लोकांनी घरात ढवळाढवळ केली ना की असं घर फुटतं प्रेक्षकांनो, भयंकर आहे हे सगळं. पण काही म्हणा, मालिकेमध्ये आता थोडा जिवंतपणा आलाय असं मला वाटतंय. आता इकडे प्रिया सरबत करत असते पण तिला एकही वस्तू सापडत नसतात आणि सायली एक एक वस्तू तिला आणून देते आणि काय ते साखरेचा डब्बा, मिठाचा डब्बा सगळं सायली तिच्या हातात देते. आता प्रिया तिच्याकडे लगेच बघायला लागते. मग सायलीने जबरदस्त टोमणा मारलाय प्रियाला. ती म्हणते, कसं आहे ना प्रिया, हे घर माझं आहे, इथल्या वस्तू कुठे ठेवल्यात इथपासून ते इथल्या घर इथल्या लोकांना आनंदी कसं ठेवायचं इथपर्यंत मला सगळं माहिती आहे. तुला जर काही मदत लागलीच ना तर सांग मला हं. मग प्रेक्षकांनो, प्रिया अशी रागाने बघायला लागते सायलीकडे आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण छान दाखवलाय की नाही आज? मग लाईक करायला विसरू नका. पण पुढे जबरदस्त दाखवलंय त्यांनी आणखीन, म्हणजे उद्या खूप मजा येईल तुम्हाला बघायला. अर्जुन पोहोचतो जेलमध्ये आणि त्याला कळतं की त्याच्या वडिलांची बेल महिपतने केली आणि तो खूप चिडतो. महिपत मस्त अर्जुनच्या घरी टेबलावर बसलेला असतो. हे बघून अर्जुनला खूप त्रास होतो आणि अर्जुन त्याला इतका धुवायला लागतो, खूप मारतो अर्जुन त्याला. मग प्रतापराव चिडतात आणि अर्जुनच्या तोंडात मारतात आणि सगळेजण अर्जुनकडे बघायला लागतात. तर प्रेक्षकांनो, छान वाटलं ना रिव्ह्यू? लाईक करायला विसरू नका आणि उद्या बघायला सुद्धा. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.